तालुक्यातील घळाटवाडी येथील ऊसतोड मजूर असलेल्या पतीपत्नीसह दोघांचे बंदुकीच्या धाकावर अपहरण केल्याची घटना मंगळवारी पहाटे 2 वाजता घडली. यातील दोघांना सोडून दिले असून पतीपत्नी अद्यापही अपहरणकर्त्यांच्या ताब्यात आहेत. घळाटवाडी येथील रहिवासी असलेले संतोष रतन शिंदे यांचा मुलगा सचिन संतोष शिंदे व त्याची पत्नी चंपाबाई सचिन शिंदे हे येडेश्वरी येथील कारखान्याला ऊस तोडणीसाठी गेले होते. मात्र मजुरीचे पैसे मिळाल्याने शिंदे दाम्पत्य काही दिवसांपूर्वी कारखान्यातून परत आले. दरम्यान मंगळवारी पहाटे 2च्या सुमारास दोन जीपमधून काही लोक शिंदे यांच्या घरी आले. घरात घुसून त्यांनी गोळीबार करत बंदुकीच्या धाकावर अनिल संतोष शिंदे, सचिन संतोष शिंदे, चंपाबाई सचिन शिंदे, तायाबाई शिंदे यांना जीपमध्ये टाकले. काही वेळाने अनिल व तायाबाई यांनी त्यांना रस्त्यातच सोडून दिल्याची माहिती शिंदे यांच्या नातेवाईकांना दिली. सचिन व चंपाबाई शिंदे हे पती पत्नी अद्यापही अपहरणकर्त्यांच्या ताब्यात आहेत. या घटनेने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गावकऱ्यांनी माहिती दिल्यानंतर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. हा प्रकार ऊसतोडीतून झाला असून या ठिकाणी गोळीबार झालेला नाही व त्यांचे अपहरण झाले असे म्हणता येणार नाही, अशी माहिती ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालक कोळी यांनी दिली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.